नमस्कार मंडळी, आजचा माझा हा व्हिडिओ मी एका विशिष्ट मुद्द्यावर विशिष्ट लोकांशी बोलण्यासाठी बनवला आहे. आणि आता ही विशिष्ट लोकं म्हणजे आपल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते. आता आपले हे कार्यकर्ते आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठीच्या विसर्जनच्या तयारीमध्ये असतील. डॉल्बी, DJ, ढोलताशा पथक, लायटिंग, डेकोरेशन असं बरंच काही. आपलीच विसर्जन मिरवणूक कशी चांगली होईल यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असाल आणि खूप पैसेही खर्च करत असाल. आता मला सांगा, हे सर्व केल्यावरच गणपती बाप्पा खुश होतात का? त्यांना या सगळ्या गोष्टी खरंच आवडतात का? सार्वजनिक उत्सव म्हणून आपण सर्वजण एकत्र येतो. 10 दिवस आपापल्या परीने जशी जमेल तशी गणपती बाप्पांची सेवा करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टींसाठी आपण वेळ देतो. हे सगळं खरंच खूप छान आहे. हे अजून छान होऊ शकतं जर तुम्ही सर्व मंडळांनी एक गोष्ट केली तर. ती म्हणजे या सगळ्या खर्चातून तुम्ही एक ठराविक रक्कम बाजूला काढा आणि ती रक्कम तुम्ही तुमच्या परिसरातील खरंच जी अशी मुलं आहेत जी खूप हुशार आहेत पण पुढील शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांच्याजवळ पैसे नाही आहेत, आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे ती मुलं पुढचं शिक्षण घेऊ शकत नाही आहेत. आपल्या परिसरातील अशा मुलांना शोधा आणि त्यांना ते पैसे मदत म्हणून द्या. काय माहिती तुमच्या आजच्या या छोट्याशा मदतीमुळे त्यांचं उद्याचं स्वप्न पूर्ण होईल. आणि आपल्या समाजाला खरंच एक ब्रिलियंट सायंटिस्ट, एक IAS officer, IPS officer, doctor, engineer मिळेल. आणि खरं सांगू का, गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहेत आणि तुम्ही हे जर कार्य केलं तर ते मात्र गणपती बाप्पांना नक्की आवडेल. बघा विचार करून माझा हा मुद्दा तुम्हाला पटतो का? आणि सगळ्यांनाच मी एक विनंती करते, माझा हा व्हिडिओ सर्व गणेशोत्सव मंडळांपर्यंत पोहोचावा यासाठी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगा की माझा हा मुद्दा तुम्हाला खरंच पटतो की नाही. धन्यवाद.